नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, जानकी भाजी वगैरे निवडत असते आणि तेवढ्या तिथे लताबाई येते. तेव्हा लताबाई जानकीला म्हणते की जानकी काय ग, तुला काय वाटलं मी सॅम्पल बदलले होते का? त्यावर जानकी म्हणते की वाटायला काय पाहिजे, हे सगळं तर तुम्हीच केलंय. त्यामुळे लताबाई तर खूपच घाबरते. मात्र जानकी आता कमरेला पदर खोचत म्हणते, ज्या मुलीवर तुम्ही इतका विश्वास ठेवताना तिच्यावर कुणाचाच विश्वास नाही, म्हणूनच तुम्ही हे सगळं काय केलेलं आहे. आणि ज्या मुलीवर तुम्ही विश्वास ठेवताना ती मुलगीच कुणाच्या लायकीची नाहीये. आणि तेवढ्यात मात्र आता कावेरी ही रणदिव्यांच्या घरात येते. दारावरची बेल वाजते तेव्हा लताबाईच दरवाजा उघडते. लताबाई आता कावेरीला विचारते की कोण तुम्ही? तेव्हा आता लताबाई सांगते की मी या घरची विहीनबाई, मी माझ्या लेकीला इथे भेटायला आले. तेव्हा लताबाई विचारते की कोण कोण तुझी लेक आहे या घरामध्ये? तेव्हा ऐश्वर्या सारंग हे सगळं काही लांबून बघत असतात. तेव्हा त्यांना धक्काच बसलेला असतो. कावेरी आता तिथे आलेली आहे हे पाहून आता मात्र ऐश्वर्याच्या पायाखालची जमीन सरकते. त्यानंतर सुमित्रा आता जानकीला म्हणते की हे बघ, तू जर म्हटली तसं घडलं आणि जर तुझ्या म्हणण्याप्रमाणे नाही घडलं तर मात्र तुला हे घर सोडून कायमचं जावं लागेल. तेव्हा आता सुमित्राचा हा निर्णय ऐकून जानकीला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा मात्र आता पुढे काय होईल हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.